कृषिक दोन हजार सव्वीस या ठिकाणी खूप आधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे. नमस्कार, मी अजमेर सर, Janata News मध्ये आपलं स्वागत आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, सुरुवातीला आपल्या प्रेक्षकांना आपला परिचय सांगा सर.
अ, माझे नाव सौरभ सुर्वे.
हम्म.
मी एम एस सीचा सेकंड विद्यार्थी सेकंड इयरचा विद्यार्थी आहे. माझं department Horticulture fruit science.
M S C second year. हम्म. बर.
तर अ, शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आपण आपल्या केविके मध्ये अशी तीन व्हराय तीन व्हरायटी आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
तर अ, पहिली ही जी व्हरायटी पाहू शकता तुम्ही, अ, ह्या व्हरायटीचं नाव आहे पिंक तैवान.
हम्म. हम्म. बर.
तर अ, ही सेकंड इकडची व्हरायटी जी आहे ते गुजरात रेड आहे.
इकडं? हम्म, हम्म, हम्म. बर.
त्यालाच रेड डायमंड म्हणून सुद्धा ओळखलं जातं.
रेड डायमंड आपण जवळ येऊन बघू शकतात की बघा या ठिकाणी ह्या फळाची साईज बघा, हे बघा जवळपास आपल्या हातात बसणार नाही एवढी मोठी साईज आहे. एक साधारण याचं वेट सुद्धा सर आपल्या प्रेक्षकांना सांगा.
सातशे ते आठशे ग्रॅम पर्यंत, सातशे ते आठशे ग्रॅम पर्यंत जाऊ शकते.
सातशे ते आठशे ग्राम. एखादी कॅरी बॅग काढता येईल का आपल्याला? बघा प्रेक्षकांना दाखवा आपल्याकडून की बघा याची हे कॅरी बॅग आणि फोम लावण्याची गरज का आहे, कारण शुद्धता आणि त्याची जी आपल्याला क्वालिटी टिकवायची त्यासाठी आहे.
फ्रेमनेस.
कारण का प्रेक्षकांना पैशापेक्षा क्वालिटी महत्वाची. या ठिकाणी बघू शकतात की खूप जास्त प्रमाणात हे कमी छोटं झाड असून सुद्धा फळाची अ, संख्या जास्त लागलेली आहे. हा आणि अ, हे कोणतं म्हणलं सर?
हे गुजरात रेड आहे.
गुजरात रेड आहे.
गुजरात रेड तुम्ही वरती पाहू शकता, याला कळी किती सेट झालेली आहे.
हम्म. हम्म.
खरं म्हणलं तर अ, शेतकऱ्यांना आपल्या महाराष्ट्रात अ, जास्त रेफर केला जाणारा बहार म्हणजे हस्तबहार.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर अ, ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य चांगलं म्हणजे सध्या तर आहे, पण ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य बहार जो घेतला जातो तो मिर्ग बहार घेतला पाहिजे, मग शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळेल.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मिर्ग बहार हा जून टू जुलैला घेतला जातो.
जून मध्ये. हम्म, हम्म.
हा, तर मग ते दिवाळी दिवाळीच्या ह्या टायमाला शेतकऱ्याला उत्पन्न चांगलं मिळू शकते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
आता सध्याच्या महाराष्ट्रात ह्या पेरूचा रेट ऐंशी रुपये ते एकशे चाळीस रुपये मिळते प्रति किलो या भावाने जात आहे.
हम्म. हम्म.
तर आणि ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य एवढं आहे की ह्या व्हरायटीमध्ये बियांची संख्या सात ते आठच आहे आणि प्लस पूर्ण पल्प जो आहे तो पूर्ण लाल रेड आहे आणि प्लस याचा साखरेचं प्रमाण हे तेरा ते चौदा पर्सेंट एवढं आहे.
बरोबर आहे. हम्म. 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 हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
त्याच्यामुळं ही व्हरायटी शेतकऱ्यांनी लावली तर चांगलं उत्पन्न घेऊ शकता. प्रति एकर ह्या झाडाचं म्हणजे सहा बाय सहा मीटर मध्ये जर अंतर ठेवलं तरी प्रति एकर मध्ये पाचशे झाडं बसू शकतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पाचशे झाडाचं उत्पन्न जर घेतलं तर चांगल्या एका झाडाला पण दहा ते पंधरा किलो एवढं उत्पन्न काढू शकतं.
हम्म. हम्म. हम्म.
चांगली जर मॅनेजमेंट केली शेतकऱ्यांनी वीस किलो पर्यंत पण जाऊ शकतं आणि एका ह्याच्यामधून पंधरा ते वीस टनापर्यंत उत्पन्न घेऊ शकतो.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
सर, ह्याच प्रमाणे पलीकडे पण व्हरायटी आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
तर अं, तिकडं अं, सरदार आहे.
कोणती व्हरायटी आहे तिकडे सर? हम्म, हम्म.
प्लस तिकडं आपल्या केविकेची पेटंट व्हरायटी जी आहे ती रत्नदीप आहे.
हम्म. रत्नदीप.
रत्नदीपचा बी पिंकिशच पल ही आहे, पण सीडची क्वालिटी आपल्या एक गावरान जो वाण असतो तशा पद्धतीने आहे आणि त्याचा बी साखरेचं प्रमाण आहे ते अतिशय चांगलं आहे म्हणजे ह्या कम्पेअर.
बर, हा. हम्म, हम्म. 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 बरोबर आहे.
पण सगळ्यात जर आता जे मार्केटमध्ये जर जे ह्या वा- ज्या व्हरायटीचं नावाजलं जातं ती ही रेड डायमंड व्हरायटी म्हणजे गुजरात रेड.
हम्म, हम्म. रेड डायमंड आहे गुजरात. ठीक आहे सर. आणि जे याच्यासाठी फवारणी, खत किंवा जे खर्च आहे ते आपल्या सामान्य तैवान पेरू सारखाच आहे का?
हो सर, तेवढाच आहे.
हम्म.
तेवढं जर मॅनेजमेंट केली तरी तुम्ही चांगलं उत्पन्न घेऊ शकता.
हम्म. बरोबर आहे. आणि कुठल्याही मातीमध्ये अं, शेतीमध्ये हे प्रकारच्या येऊ शकते.
हो सर, अं, कुठल्याही जमिनीत मुरमाड माती तर चांगलं उत्पन्न घेऊ शकताय तुम्ही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि प्लस आता अ, उत्पन्न कोणत्याही माती घेऊ मध्ये घेऊ शकते.
बरोबर आहे. ठीक आहे. आणि कटिंग किती वर्षातून एकदा का दोनदा करावं लागेल सर?
सर, वर्षातून दोन वेळा कटिंग घेऊ शकते, दोन बहार धरू शकतो वर्षातून.
बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
दोन वेळा आपण उत्पन्न घेऊ शकतो.
चालेल, ठीक आहे सर, माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण एकदा पाठीमागं बघू शकतात की कशा पद्धतीनं एका जागेवर अ, जास्तीत जास्त अ, काय केलेलं आहे, फळ लागलेलं आहे. आपल्या अ, सगळ्या ह्या तंत्रज्ञानाचा एकच उद्देश आहे की शेतकरी प्रगत झाला पाहिजे, जेणेकरून आपला देश प्रगत होईल. धन्यवाद. जय हिंद.